सर्वांना नमस्कार, मी अशोक बागले. आपण पाहतात Voice of Ashoka. सूत्रसंचालन, भाषण, व्याख्यान, संभाषण कला आणि व्यक्तिमत्व विकास या समर्पित असलेलं आपलं हक्काचं व्यासपीठ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तयार केलेलं एक प्रेरणादायी आणि भावनिक सूत्रसंचालन, जे तरुण पिढीला विचार प्रवृत्त करेल, कार्यक्रमाला प्रभावी बनवेल आणि बाबासाहेबांच्या कार्यांची जाणीव करून देईल. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला तर कृपया लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा, कारण विचार जिवंत राहिले तर परिवर्तन घडतं. आणि हो, अजूनही आपण माझं YouTube channel voice of Ashoka subscribe केलं नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमाची साधारणतः रूपरेषा काय असावी यावर आपण प्रकाशझोत टाकूयात. सर्वात प्रथम कार्यक्रमाची शाब्दिक प्रस्तावना, त्यानंतर अध्यक्ष निवड, अतिथी निवड, प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन, प्रास्ताविक, मान्यवर स्वागत सत्कार, गुणगौरव सोहळा किंवा सत्कार नियोजित असल्यास, सेवाभावी पुरस्कार नियोजित असल्यास, विद्यार्थी भाषणे नियोजित असल्यास, त्यानंतर मान्यवर मनोगते, सर्वात शेवटी होईल अध्यक्षीय मनोगत आणि त्यानंतर कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन. असा क्रम लावल्यास कार्यक्रम अधिक प्रभावी ठरेल. जय भीम, नमस्कार, सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आजचा हा मंगल दिवस, आजचा हा सुवर्णक्षण आपल्या सर्वांच्या हृदयात अभिमानाची आणि प्रेरणेची ज्योत चेतवणारा आहे. आजचा हा दिवस केवळ एक उत्सव नाही, तर हा दिवस आहे नवचेतनेचा, नवा इतिहास घडविणाऱ्या महापुरुषांच्या विचारांची आठवण ठेवण्याचा आणि त्यांच्या प्रेरणादायी कार्याचा गौरव करण्याचा. आजची तारीख चौदा एप्रिल ही केवळ एक तारीख नाही, तर ही अजरामर स्मृती आहे भारताच्या नवसंजीवनीची. कारण आजच्या दिवशी जन्म झाला त्या महामानवाचा, ज्याने संपूर्ण राष्ट्राला समतेचा मंत्र दिला, अन्यायाच्या अंधकारातून समाजाला प्रकाशाकडे नेले आणि शिक्षणाचा दीप लावून समाज परिवर्तनाचा नवा अध्याय लिहिला. आज आपण एका अशा महामानवाची जयंती साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत, ज्यांनी आपल्या असामान्य बुद्धिमत्तेने, अथक परिश्रमाने आणि अमोघ नेतृत्वाने भारताच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरले जाणारे योगदान दिले आहे. होय, हा दिवस आहे भारतीय संविधानाचे शिल्पकार, समाजक्रांतीचे महानायक, मानवतेचे अनमोल दीपस्तंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा. अन्यायाच्या व्रणांवर समानतेच्या अमृताचा लेप देणाऱ्या या महामानवाच्या कार्याला उजाळा देण्याचा आणि त्यांच्या विचारांना पुन्हा प्रकाशित करण्याचा हा दिवस आहे.
आज या पवित्र सोहळ्यात सहभागी होण्याचे भाग्य लाभल्याने माझे मन आनंदाने भरून गेले आहे. हा सोहळा केवळ एक उत्सव नाही, तर संविधानाच्या पवित्र तत्वांप्रती निष्ठा व्यक्त करण्याचा क्षण आहे. हा दिवस बाबासाहेबांच्या विचारांचा जागर करण्याचा दिवस आहे आणि त्याच विचारांचे पाईक असलेले अनेक मान्यवर आज या मंचावर उपस्थित आहेत. बाबासाहेबांच्या विचारांची शिदोरी घेऊन स्व आणि समाज यांच्यात परिवर्तन घडवण्याची क्षमता असलेले तुमच्यासारखे श्रोतेगण आणि मंचावरील मान्यवर, आपणा सर्वांचं मी पुन्हा एकदा शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत करतो. शिडाविना असलेलं जहाज, किनाऱ्याविना असलेली नदी जसे दिशाहीन होतात, तसेच अध्यक्षांशिवाय असलेला कार्यक्रम हा दिशादर्शक ठरू शकत नाही. म्हणून आजच्या कार्यक्रमाला दिशादर्शकाची भूमिका बजावणारे मार्गदर्शक आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व या सोहळ्याचं अध्यक्षस्थान स्वीकारतील अशी विनंती करतो. आपल्या कर्तृत्ववान कार्यशैलीने जनसामान्यांचं जीवन सुगंधित करणारे अनेक मान्यवर आज या विचारमंचावर उपस्थित आहेत. माननीय यांनी आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथीपदी स्थानापन्न व्हावं अशी मी विनंती करतो. विद्येशिवाय प्रगती नाही, स्वाभिमानाशिवाय स्वातंत्र्य नाही आणि संघर्षाशिवाय परिवर्तन नाही, असे सांगत बाबासाहेबांनी शिक्षणाच्या ज्योतीने संपूर्ण समाजाला प्रकाशमान केले. ह्याच विचारांचा आधार घेऊन वैचारिक क्रांतीची ज्योत पेटविण्याकरता अर्थात दीपप्रज्वलन आणि महामानव डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या प्रतिमेचं पूजन आणि पुष्पांजली अर्पण करण्याकरिता मी मंचावरील सर्व मान्यवरांना आमंत्रित करतो. आजच्या कार्यक्रमाचा उद्देश समजून घेण्यासाठी प्रास्ताविक महत्त्वाचे, म्हणून प्रास्ताविक सादर करण्यासाठी मी आमंत्रित करतो. आजचा हा दिवस खास आहे, कारण आपल्याला अशा व्यक्तींचा गौरव करण्याची संधी मिळत आहे ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने, मेहनतीने आणि समर्पणाने समाजाला प्रेरित केले आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांचा सन्मान करणे हा आपल्यासाठी अभिमानाचा क्षण आहे. ज्यांच्या उपस्थितीने आज ह्या कार्यक्रमाची शोभा वाढत आहे, अशा मान्यवरांचा सत्कार करताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. तेव्हा आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचा सत्कार करण्यासाठी मी यांना आमंत्रित करतो. यानंतर अतिथी मान्यवरांचा स्वागत सत्कार करून घ्यावा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर babasaheb ambedkar म्हणजे या भारतीय इतिहासातील सुवर्णपान आहे. त्यांचे आयुष्य समजून घेणे, त्यांच्या विचारांना समजून घेण्यासाठी कदाचित हा जन्मही अपुराच पडेल. पण तरीही या अथांग सागरातला एक थेंब जरी आपल्याला वेचता आला तरी या महामानवाला दिलेली ती खरी आदरांजली ठरेल. आज या विचारमंचावर अनेक अनुभवसंपन्न आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व उपस्थित आहेत, ज्यांच्या ऊर्जादायी शब्दांनी आपल्याला निश्चितच एक नवीन दिशा मिळणार आहे.
या मान्यवरांचे मार्गदर्शन निश्चितच आपल्यासाठी प्रेरणादायी ठरेल. तेव्हा आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी प्रथमतः मी आमंत्रित करतो. आजच्या ह्या प्रेरणादायी सोहळ्याचा समारोप करताना माझ्या मनात कृतज्ञतेची भावना आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनेक हात पुढे आले, अनेकांनी सहकार्य केलं, अनेकांचं प्रेम मिळालं. या सर्वांचे आभार मानणे हे आपले कर्तव्यच. म्हणूनच आभार प्रदर्शन सादर करण्यासाठी मी आमंत्रित करतो. प्रत्येक मान्यवरांच्या मनोगतांच्या दरम्यान जर आपण खालील चारोळी, कोट्स यांचा वापर केला तर हा कार्यक्रम अधिक प्रभावी आणि लक्षवेधी ठरू शकतो. ज्याला दुःखातून सुटका पाहिजे असेल त्याला लढावे लागेल आणि ज्याला लढायचे असेल त्याला अगोदर शिकावे लागेल, कारण ज्ञानाशिवाय लढला तर पराभव निश्चित आहे. जोपर्यंत आपण सामाजिक स्वातंत्र्य प्राप्त करत नाही तोपर्यंत कायद्याने आपल्याला जे काही स्वातंत्र्य दिले आहे ते आपल्यासाठी उपयोगात नाही. कधी एखादी स्त्री मंदिराची मुख्य पुजारी नाही बनू शकली, कधी एखादी स्त्री मस्जिदची मौलाना नाही बनू शकली, कधी एखादी स्त्री चर्चची मुख्य पादरी नाही बनू शकली, कधी एखादी स्त्री कोणत्याही धर्माची विश्वविख्यात धर्मगुरू नाही बनू शकली. पण एक स्त्री सांसद, स्पीकर, राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री, राज्यपाल, कलेक्टर, सचिव सर्व बनू शकते. जे अधिकार धर्म नाही देऊ शकला ते सर्व अधिकार डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या संविधानाने स्त्रियांना दिले आहेत. केवल मतदाता होना पर्याप्त नहीं है, कानून का निर्माता होना आवश्यक है. अन्यथा जो कानून के निर्माता होंगे वे उन लोगों पर शासन करेंगे जो केवल निर्वाचक है. पानी की एक बूंद समुद्र में शामिल होते ही अपनी पहचान खो देती है, लेकिन व्यक्ति को समाज में अपना अस्तित्व नहीं खोना चाहिए जिसमें वह रहता है. तुम्ही किती अंतर चालत गेलात यापेक्षा तुम्ही कोणत्या दिशेने जात आहात हे अधिक महत्त्वाचे आहे. लोकशाही म्हणजे प्रजासत्ताक किंवा संसदीय सरकार नव्हे. लोकशाही म्हणजे सहजीवन राहण्याची पद्धती. एक कड़वी चीज को मीठा नहीं बनाया जा सकता. किसी भी चीज का स्वाद बदला जा सकता है, लेकिन जहर को अमृत में नहीं बदला जा सकता. मित्र हो, महामानव डॉक्टर babasaheb ambedkar यांनी दिलेला शिक्षण, समता आणि संघर्षाचा संदेश आजही तितकाच जिवंत आहे आणि तो प्रत्येक हृदयात जागा करणे हीच बाबासाहेबांना खरी आदरांजली. Voice of Ashoka या मंचावरून विविध विषयांवर वैचारिक मदत करून विचारांची मशाल पेटवत ठेवण्याचा प्रयत्न असाच सुरू राहील. तुम्हाला हा प्रयत्न भावला असेल तर कृपया व्हिडिओ Like करा, Share करा आणि सबस्क्राईब करून विचारांचा आवाज दूरदूरपर्यंत पोहोचवा. पुन्हा भेटूच नव्या आशयासह, नव्या प्रेरणेसह. तोपर्यंत जाणून घ्या, जपा आणि जगा बाबासाहेबांचे विचार. जय भीम.